तर आपण इथे आता बघणार आहोत पोलीस शिपाई अकोला जिल्ह्यातील जाहिरात. तर या जिल्ह्यामध्ये एकूण एकशे पंच्याण्णव पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये आपण बघूया की कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत. तर फॉर्म भरताना तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक भरा, फॉर्ममध्ये कोणतीही चुका नका करू. तिथे आपल्या प्रवर्गाला त्या जिल्ह्यामध्ये त्या घटकामध्ये जागा आहे की नाही बघून ते भरा. कुठेही कसाही फॉर्म भरू नका, काळजीपूर्वक फॉर्म भरा. मी पुन्हा एकदा सांगतोय. तर आपण इथे बघूया की पोलीस शिपाई यासाठी कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत. तर अनुसूचित जातीसाठी एकूण पंचवीस जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी सात, तर महिलांसाठी आठ आणि खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त एक आणि माजी सैनिक चार, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण पंचवीस जागा अनुसूचित जातीसाठी आहेत. तर आपण पुढे बघूया अनुसूचित जमातीसाठी किती जागा आहेत. तर अनुसूचित जमातीसाठी एकूण चौदा जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी चार, महिलांसाठी चार, खेळाडू असेल तर एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण चौदा जागा अनुसूचित जमातीसाठी आहेत. तर विजा अ साठी सहा जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी तीन, महिलांसाठी दोन, माजी सैनिकसाठी एक अशा एकूण सहा जागा विजा अ साठी आहेत. तसेच भ ज ब साठी पाच जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी दोन आणि त्यानंतर माजी सैनिक असेल तर एक अशा एकूण पाच जागा भ ज ब साठी आहेत. भ ज क साठी सात जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी चार, महिलांसाठी दोन, माजी सैनिकसाठी एक अशा एकूण सात जागा भ ज क साठी आहेत. तसेच भ ज ड साठी चार जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी एक, माजी सैनिक असेल तर एक अशा एकूण चार जागा भ ज ड साठी आहेत. वि मा प्र साठी एकूण चार जागा आहेत. सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी एक, माजी सैनिक असेल तर एक असे एकूण वि मा प्र साठी चार जागा आहेत. तर ई मा व इतर मागासवर्गीय वर्गासाठी एकूण सदोतीस जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दहा, महिलांसाठी अकरा, खेळाडू असेल तर दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक सहा, अंशकालीन पदवीधर दोन. त्यानंतर बघूया आपण पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल दोन अशा एकूण सदोतीस जागा ई मा व साठी आहेत. तर एस सी बी सी साठी वीस जागा आहेत. त्यामध्ये सहा सर्वसाधारणसाठी, सहा महिलांसाठी, खेळाडूसाठी एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण वीस जागा एस सी बी सी साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत ई डब्ल्यू एस साठी एकूण एकोणवीस जागा आहेत. त्यामध्ये पाच जागा सर्वसाधारणसाठी, महिलांसाठी सहा जागा, खेळाडू प्रकल्पग्रस्त यासाठी एक एक जागा, <coughs> माजी सैनिक असेल तर तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य असेल तर एक, गृहरक्षक दल एक अशा एक अशा एकूण एकोणीस जागा ई डब्ल्यू एस साठी आहेत. तर आपण पुढे बघूया की अराखीव या पदासाठी खुल्या प्रवर्गासाठी एकूण चोपन्न जागा आहेत. त्यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी चोपन्न जागेमध्ये <coughs> सॉरी सर्वसाधारणसाठी पंधरा, महिलांसाठी सोळा, खेळाडूसाठी तीन, प्रकल्पग्रस्त तीन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक आठ, अंशकालीन पदवीधर तीन, पोलीस पाल्य असेल तर दोन, गृहरक्षक दल तीन, अशा एकूण चोपन्न जागा खुल्या प्रवर्गासाठी आहेत. तर या आपण बघितल्या आहेत पोलीस शिपाई पदासाठी अकोला जिल्ह्यातील जाहिरात. तर मागासवर्गीय प्रवर्गातील जर विद्यार्थी असतील तर ते खुल्या प्रवर्गामधून फॉर्म भरू शकतात, पण खुल्या प्रवर्गातील उमेदवार असतील तर ते मागासवर्गीय प्रवर्गातून फॉर्म भरू शकत नाहीत. तर तुम्हाला पहिल्यांदा शारीरिक चाचणी आहे, शारीरिक चाचणीमध्ये पन्नास टक्के कंपल्सरी आहेत. त्यानंतर तुम्हाला लेखी परीक्षा आहे, लेखी परीक्षेमध्ये चाळीस टक्के कंपल्सरी आहे. जर तुम्हाला हे असतील तर तुम्ही पात्र विद्यार्थी असाल, नाहीतर तुम्हाला अपात्र ठरवण्यात येईल. तर फॉर्म भरताना व्यवस्थित भरा, चुका नका करू. तुम्हाला अनेकदा सांगतोय की फॉर्म भरताना चुका नका करू. फॉर्म तुमच्या प्रवर्गासाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत हे बघून सुनिश्चित करूनच फॉर्म भरा. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत.